भाऊ, आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला? काय संदर्भात बैठकीत?
बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
काल त्यांनी जरी घोषणा केली असेल तर त्यांनी एका जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे, आमचं तर म्हणणं आहे की त्यांनी उमेदवार उभे करूनच दाखवावे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना कळेल की त्यांचे उमेदवार किती मतं घेतात ते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती एका विचारानं, एका दिलानं निवडणुकीच्या सामोरे जाणार आणि महाराष्ट्रात दोनशेपेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येणार.
रविकांत तुपकर यांना गांभीर्यानं घेण्याची गरज आहे की नाही?
हे बघा, त्याला गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. तो मीडिया प्रॉडक्ट आहे. तुमच्या लोकांनीच त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारू विचारू आणि प्रसिद्धी देऊ देऊ त्याला मोठं केलेलं आहे आणि असं काही जास्त काळ राजकारणात टिकत नसतं.